Rahaupdatenews.
आमदार गोपीचंद पडळकर बहुजन समाजाचे खरे प्रतिनिधी यांच्या विरोधकांच्या विधानावर निषेध व्यक्त करत पडळकर समर्थकांनी त्यांच्या फोटोवर दुग्धाभिषेक करून आदर व्यक्त केला. समर्थकांच्या मते राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जयंत पाटील वेळोवेळी धनगर समाजाला आमदार पडळकर यांना डिवचण्याचं काम करतायत. त्यामुळे पडळकर यांच्या विरोधकाच्या भूमिकेबाबत केलेला आरोप योग्य आणि न्याय आहे. पडळकर समर्थकांनी सांगितलं की आमदार गोपीचंद पडळकर हे वाघासारखे आहेत. त्यांच्या शेपटीवर पाय दिला गेला म्हणून त्यांनी संबंधित विधान केलं. ते नेहमीच बहुजन समाजाचा आणि सर्वसामान्य माणसाचा आवाज राहिले आहेत. सदर समर्थनार्थ विशाल धनगर, देवचंद साबळे, विठ्ठल शिंगाडे, आबा रावते, आबा जाने, किशोर रावते, विकास जाधव, योगेश निकम, भाऊसाहेब रावते, सतीश रोकडे, रोहित देवर, भीमराव महाजन यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी सहभाग नोंदवला. Bureau report, Murad Patel.
आमदार गोपीचंद पडळकर साहेब, धनगर समाजाचे बहुजनाचे नेते, यांच्या समर्थनार्थ आज चाळीसगावमध्ये दुधाभिषेक करण्यात आला. खऱ्या अर्थाने गोपीचंद पडळकर हा बहुजनाचा पोरगा आहे, गोरगरिबाचा पोरगा आहे. गोपीचंद पडळकर काय जयंत पाटलासारखा सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेला नाही आहे. जयंत पाटील हा सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेला का माणूस आहे आणि हा गोपीचंद पडळकरांवर धनगर समाजाला यांनी वेळोवेळी डिवचण्याचं काम केलं आणि त्याच्या समर्थनार्थ आणि त्याच्या विरोधात ज्यावेळेस आमदार गोपीचंद पडळकरांनी जी भूमिका घेतली, त्याला महाराष्ट्रातून हे राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार आणि पाळलेल्या कुत्र्यांनी त्यांचा निषेध केला. खऱ्या अर्थाने ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस साहेबांची आईवर तुमची बायको द्या, आम्ही तुमची बायको मागत नाही, आम्ही आरक्षण मागतो, अशा पद्धतीने ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये विधान झाले, त्यावेळेस शरद पवार साहेब कुठल्या बियात जाऊन बसले होते? यांना त्यावेळेस देवेंद्र फडणवीसांना फोन लावता नाही आला का? खऱ्या अर्थाने महाराष्ट्राची अस्मिता घालवण्याचं जर कोण काम करत असेल तर शरद पवाराची ही राष्ट्रवादी आहे, हा पवार कुटुंब आहे. खऱ्या अर्थाने मला आवर्जून सांगावं वाटतं, जयंत पाटलांनी महाराष्ट्रामध्ये सांगली जिल्ह्यामध्ये ज्या काही सुतगिरण्या असतील, ज्या काही कारखाने असतील, हे यांनी खाल्ले आणि हे आरोप करतायत. खऱ्या अर्थाने हा मेंढपाळाचा पोरगा आहे, याच्या तोंडातून ती भाषा निघणं ही साहजिक आहे. ही गावगाड्यातल्या शेतकऱ्याची भाषा आहे, ही गावगाड्यातल्या मेंढपाळाची भाषा आहे आणि आम्ही त्यांच्या समर्थनार्थ कायम त्यांच्या पाठीशी होतो. आज चाळीसगावमध्ये हजारोच्या समाजाने आम्ही त्यांचा दुधाभिषेक केला आहे. गोपीचंद पडळकरांच्या पाठीशी हा समाज कायम उभा होता, राहणार आहे आणि राहू. येळकोट येळकोट, जय मल्हार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.